So hey guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय झालं काय बघा, तीनदा व्हिडिओ शूट केला आहे मी. तीनदा व्हिडिओ शूट करताना मी पहिले अगोदर व्हिडिओ शूट केला. इथे बघा, हे बघा, मी इथं पूर्ण एक्सप्लेनेशन लिहिलं आहे कशा प्रकारे काय काय नाही, cut off जो आहे किंवा 100पैकी कोणाला कमी marks लागणार काय नाही त्या संदर्भात बघा, हे इथे मी पूर्ण लिहिलं आहे. व्हिडिओ परत शूट करावा लागतोय. ठीक आहे, आता मेहनत बघा किती आहे. दुसऱ्यांदा व्हिडिओ शूट केला, इथपर्यंत व्हिडिओ आला, परत एकदा यातली चार्जिंग झाली मोबाईलमधली आणि आता तिसऱ्यांदा व्हिडिओ शूट करतो. ठीक आहे, आता शेवटचा चान्स आहे, आता बघूया व्हिडिओ शूट कसा आहे काय नाही. ठीक आहे, हा जो व्हिडिओ आहे, व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते सांगतो पहिले. आता ॲक्च्युली काय होतंय बघा, मला अगोदरचा जो व्हिडिओ टाकला आपण, मी त्यात पोल सांगितले आणि cut off सांगितला होता, त्या विद्यार्थ्यांचा कितीपर्यंत येऊ शकतो काय काय नाही. आता मला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे निश्चित की 60 किंवा 70 किंवा 80 मार्क असून सुद्धा आपण शिक्षक भरतीमध्ये लागतो का त्या संदर्भात. म्हणजे कसं थोडक्यात बघा, आता काही काही उमेदवारांचं काय म्हणणं आहे इथे बघा, शिक्षक भरतीमध्ये यांना स्कोप किंवा यांना कमी गुण लागणार, कोणाला cut off बघायचा आहे आपल्याला. ठीक आहे, एक्झॅक्ट सांगणार मी कोणाला लागणार कमी गुण. ठीक आहे, 100पेक्षा गुण कमी जरी असले तुमचे, किती गुण, 100 गुण किंवा 100च्या आसपास गुण असले तुमचे, 100पेक्षा कमी असेल, 60 70 80 90 असेल किंवा मग 100पेक्षा वर असेल 105 107 110, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहेच. आणि ज्यांना marks जास्त आहे 130 140 150 सगळ्यांचे डोळे उघडणार आहे. ठीक आहे, मेहनत जास्त घेतली, मेहनत जास्त करतो या व्हिडिओसाठी. I hope यावेळेस तरी आता जे आहे व्हिडिओ बंद पडू नये आणि पूर्ण व्हिडिओ शूट व्हावा. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर बघा, इथे व्हिडिओचा टॉपिक जो आहे हा असा आहे, शिक्षक भरतीमध्ये यांना स्कोप असणार आहे किंवा यांना कमी गुण लागणार आहे. ठीक आहे, गुण कोणाला कमी लागणार आहे ते बघा, 100पेक्षा खाली गुण जरी असले तरी सुद्धा त्यांचं काम होऊ शकतं. तर सगळ्यात अगोदर बघा cut off कसा काढायचा आता. ठीक आहे, cut off काढायसाठी आपल्याला पहिले अगोदर आहेत आपल्याला माहित पाहिजे marks. शक्यतो तुमचे marks एक तर 100 किंवा 120च्या दरम्यान असतील किंवा एक तर 80 किंवा 100च्या आसपास असतील, म्हणजे तुमचा स्कोअर थोडा कमी आहे. ठीक आहे, आता पहिला विषय झाला मार्काचा की तुमचा स्कोअर समजा 100 ते 120च्या आसपास आहे किंवा 80 ते 100च्या आसपास आहे, कमी आहे समजा थोडा स्कोअर तुमचा. नंतर कास्ट जी आहे तुमची कास्ट दोन प्रकारे असू शकते, एक तर तुम्ही ओपनमध्ये येऊ शकता किंवा एक तर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल. ठीक आहे, कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये, SC ST OBC EWS NT VJA अशा कास्टमध्ये तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, आता म्हणजे तुम्ही एक तर ओपन कॅटेगरीमध्ये किंवा एक तर कॅटेगरीमध्ये असाल, तर त्याच्यामुळे जे आहे या दोन्हीपैकी तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असले तरी सुद्धा किंवा तुम्ही ओपनमध्ये येत असाल तरी सुद्धा तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता क्वालिफिकेशन कसं लागणार बघा, तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा मॅटर करतं की तुम्ही किती क्वालिफाय आहात, त्यानुसार सुद्धा तुम्हाला जे आहे तुमचा cut off ठरतो. कसं बघा, एक तर तुमचं D.Ed झालेलं असू शकतं, ठीक आहे, नाहीतर तुमचं D.El.Ed झालेलं असू शकतं किंवा तुमचं B.Ed असू शकते किंवा तुमचं M.Ed असू शकतं. ठीक आहे, एक मिनिट, परत व्यत्यय येतो काहीतरी. ठीक आहे, बघा, एक तर तुमचं D.Ed असेल किंवा D.El.Ed असेल किंवा B.Ed असेल किंवा M.Ed असेल. आता समजा ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed आहे किंवा D.El.Ed आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतो स्पेशली, हा या विद्यार्थ्यांना स्कोप काय आहे, हे विद्यार्थी 1 ते 5 साठी एलिजिबल आहेत.
हे विद्यार्थी 1 ते 5 साठी काय एलिजिबल आहे, ज्यांचं डीएड आहे किंवा डीएलएड आहे. मग अशा विद्यार्थ्यांना स्कोर थोडा कमी असला, 1 ते 5 साठी जागा जास्त येतात, डीएड आहे किंवा डीएलएड आहे त्यांचं, आणि त्यांना वर्ग 1 ते 5 साठी संधी आहे. बीएड धारकाला 1 ते 5 साठी संधी आहे का? नाही. म्हणजे इथं बीएड पेक्षा बेनिफिट कोणाला जास्त आहे? डीएड वाल्यांना बेनिफिट जास्त आहे वर्ग 1 ते 5चा. ठीक आहे. आता बघा इथे समोर जे आहे, समोरचं क्वालिफिकेशन आहे कोणतं क्वालिफिकेशन. आता हे जे बीएड वाले आहेत, तुम्ही म्हणसाल बीएड वाल्यांना कुठं अप्लाय करता येते, तर बीएड वाल्यांना 6 ते 8ला, 9 ते 10ला किंवा 11 12ला अप्लाय करता येतं बीएड वाल्यांना सुद्धा. ठीक आहे, ते बघणार होतो आपण समोर. टीईटी पास बघा, आता टीईटी पास मध्ये सुद्धा फरक पडतो. टीईटी पेपर जर तुम्ही पास असाल तर त्यावेळेस काय फायदा आहे बघा, तुम्ही टीईटी परीक्षा जर पास असाल तर त्यावेळेस तुम्ही एक तर पेपर 1 पास असाल किंवा पेपर 2 पास असाल. समजा थोडक्यात समजा तुम्ही पेपर 1 पास आहे तर तुमचा विचार होतो वर्ग 1 ते 5 साठी. वर्ग 1 ते 5 साठी टीईटी पेपर क्रमांक 1 उत्तीर्ण असावा लागतो. आणि जर तुम्हाला पेपर 2 तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुमचा विचार वर्ग 6 ते 8 साठी होतो. ठीक आहे, आता 6 ते 8 साठी कसा बघा, आता समजा तुम्ही पेपर 2 उत्तीर्ण आहे, 6 ते 8 साठी तुमचा विचार होणार, पण याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहे. पेपर 2 तर उत्तीर्ण आहे तुम्ही, पण कोणता पेपर उत्तीर्ण आहे, सोशल सायन्स उत्तीर्ण आहे का मॅथ अँड सायन्स उत्तीर्ण आहे. जर तुम्ही पेपर 2 घेऊन सोशल सायन्स उत्तीर्ण असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला marks थोडे हाय लागणार. कारण का, कारण सांगतो, खरं खरं बोलतोय मी या व्हिडिओमध्ये, सगळं खरं बोलणार आहे, काय काय नाही येतं, कारण की मी लपून काहीच ठेवणार नाही. बघा सोशल सायन्सच्या ज्या जागा आहे, सोशल सायन्सच्या जागा लिमिटेड येतात, कमी येतात सोशल सायन्सच्या जागा मॅथ आणि सायन्सच्या जागेपेक्षा. त्याच्यामुळे यांचा जो स्कोअर आहे सोशल सायन्सवाल्यांना स्कोअर थोडा हाय लागणार. ठीक आहे, सोशल सायन्सवाल्यांना, कारण की त्यांच्या जागाच कमी येतात. आणि आता मॅथ आणि सायन्सवाल्यांना बघा, म्हणजे असे विद्यार्थी ज्यांनी पेपर 2 पास केलेला आहे, वर्ग 6 ते 8 साठी ते एलिजिबल आहेत आणि त्यांनी मॅथ आणि सायन्समधून टीईटी परीक्षा पास केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना स्कोप आहे का? त्याचा मागचं कारण बघा काय आहे. 2017ला मॅथ आणि सायन्सचे विद्यार्थी मिळालेच नाही, त्यांच्या जागा व्हॅकंट राहिल्या. 2022ची जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे मॅथ आणि सायन्सचा cut off जो आहे कमी लागला. किती लागला cut off? 104. मागच्या वर्षी मॅथ आणि सायन्सचा cut off किती होता? 104 वर होता. मग यावर्षी सुद्धा जो आहे 100च्या आसपास cut off जो आहे येण्याची शक्यता असू शकते, जागा जर आल्या चांगला तर. त्याच्यामुळे मॅथ आणि सायन्सवाल्यांना संधी आहे. मॅथ आणि सायन्सवाले जे आहेत ते पहिली संधी कोणाला सांगितली मी? डीएड वाले. ठीक आहे, नंतर काय सांगितले मी? मॅथ आणि सायन्स. ठीक आहे, आता बघा समोर काय आहे. आता इथे ती खरा ट्विस्ट इथं आहे. काय ट्विस्ट आहे बघा. आता समजा उदाहरणार्थ काही विद्यार्थी असे आहेत ज्यांनी हॉरिझॉन्टल रिझर्वेशन घेतलेलं आहे. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन काय आहे? ठीक आहे, सांगतो त्यांना काय आहे. हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे समांतर आरक्षण थोडक्यात. ठीक आहे, म्हणजे असे विद्यार्थी ज्यांनी माजी सैनिक किंवा महिला किंवा खेळाडू किंवा प्रकल्पग्रस्त किंवा धरणग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा धरणग्रस्त किंवा अपंग किंवा मग अंशकालीन यामध्ये मोडणारे जे विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी समांतर आरक्षणामध्ये येतात.
त्यांच्याजवळ त्याच्या संदर्भातलं डॉक्युमेंट सुद्धा असतं. ठीक आहे. मग समजा उदाहरणार्थ बघा, आता माजी सैनिक एखादा विद्यार्थी आहे तर माजी सैनिकाच्या जागा राखीव असतात. यांच्यासाठी जागा काय असतात? राखीव. काही टक्के जागा यांच्यासाठी, माजी सैनिकांसाठी काही टक्के जागा राखीव असतात, महिलांसाठी काही टक्के जागा राखीव असतात, खेळाडूंसाठी सुद्धा जागा राखीव असतात, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा जागा राखीव असतात, अपंग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जागा राखीव असतात आणि अंशकालीन उमेदवारांसाठी सुद्धा जागा राखीव असतात. अजून सांगतो याच्यामध्ये, मागच्या वेळेस सुद्धा माजी सैनिक, खेळाडू आणि अंशकालीन हे उमेदवार मिळालेच नाही, त्याच्यामुळे यांच्या सुद्धा जागा व्हॅकंट राहिल्या. मग एखाद्या उमेदवाराला समजा 60 मार्क आहे, किती मार्क आहे? 60, आणि तो विद्यार्थी खेळाडू आहे. खेळाडू त्या जागेसाठी खेळाडूच लागतो, जी खेळाडूसाठी जागा सुटलेली आहे त्या जागेसाठी कोण लागतो? खेळाडूच उमेदवार लागतो. तर त्या उमेदवाराला 60 जरी मार्क असले ना तरी सुद्धा त्याला घेतलं जातं, कारण की दुसरे विद्यार्थीच अवेलेबल नाहीये. आता समजा उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी अंशकालीन आहे, अंशकालीन कर्मचारी आहे आणि तो विद्यार्थी त्याचे मार्क समजा 80 आहे किंवा 90 आहे, 80 ते 90च्या मधात त्याचा स्कोअर आहे, अंशकालीन आहे तो. जर अंशकालीनच्या जागाच मिळाल्या नाही किंवा उमेदवारच मिळाले नाही तर त्यावेळेस अशा उमेदवाराला सुद्धा घेतलं जातं. माजी सैनिक यांना तुम्ही बघा, यांचा 70 आणि 80 स्कोअर जरी असला तरी सुद्धा यांना घेतलं जातं, माजी सैनिक जे आहेत ते. का? कारण की माजी सैनिक विद्यार्थीच कमी असतात, हे सापडतच नाही शक्यतो. मग माजी सैनिक किंवा महिला किंवा खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंग, अंशकालीन जे उमेदवार सापडतच नाही किंवा जे उमेदवार मिळतच नाही शक्यतो, मग त्या उमेदवारांचा स्कोअर कमी जरी असला, 60, 70, 50, 40 किती असला तरी सुद्धा त्यांना घेतलं जातं किंवा त्यांना उचललं जातं. म्हणजेच हॉरिझॉन्टल रिझर्वेशन किंवा समांतर आरक्षणाचा हा फायदा आहे. ज्यांच्याजवळ समांतर आरक्षण आहे त्यांचा cut off 100 पेक्षा खाली राहतो किंवा 100 पेक्षा खाली येण्याची शक्यता दाट आहे. असे विद्यार्थी, मी काय सांगितलं तुम्हाला आता, कोणाला 100 पेक्षा खाली लागणार, कोणाला 100च्या वर लागणार, कोणाला 110, 120 लागणार, ते सुद्धा सांगणार आपण. ठीक आहे. आता दुसरं बघूया, जागा किती येणार, कशा कशानुसार येणार बघा. तर जागा येतात मीडियमनुसार. पहिलं मीडियम आहे मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम आणि उर्दू मीडियम. अजून काही मीडियम आहेत, हिंदी मीडियम आहे किंवा कन्नड मीडियम आहे, ते समजा आपण नंतर घेऊ. पण मेन जे मीडियम आहेत ते तीन आहेत. मराठी मीडियम, मराठी मीडियमच्या जागेंचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे खूप प्रमाणात जागा येतात मराठी मीडियमच्या. ठीक आहे. आता उमेदवार तुम्ही म्हणसाल की मराठी मीडियमच्या जागा जास्त येतात तर मग उमेदवारांना छानच आहे, उमेदवारांना जास्त जागा मिळतील. नाही, मराठी मीडियमचे विद्यार्थी सुद्धा जास्त असतात. मराठी मीडियमच्या जागा जास्त येतात ना, तर विद्यार्थी सुद्धा मराठी मीडियमचे जास्तच आहेत. ठीक आहे. इंग्लिश मीडियममध्ये बघा, इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय लागतं, त्यांचं जे D.Ed असेल किंवा D.El.Ed असेल, D.Ed किंवा D.El.Ed, तर ते इंग्लिश मीडियममधूनच झालेलं असणं आवश्यक आहे. आता उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी आहे, त्यानं D.Ed केलेलं आहे किंवा D.El.Ed केलेलं आहे, ठीक आहे, आणि तो मराठी मीडियममधून केलेला आहे त्याने D.Ed आणि D.El.Ed, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्याचा तिथे विचार होणार आहे का? नाही. ज्या विद्यार्थ्यांना D.Ed किंवा D.El.Ed English मीडियममधूनच केलेलं आहे अशा विद्यार्थ्याचाच विचार इंग्लिश मीडियमच्या जागेसाठी होतो. म्हणजे थोडक्यात वर्ग 1 ते 5 साठी ज्या जागा येतात त्या मराठी मीडियमच्या तर असतातच वर्ग 1 ते 5 साठी, पण काही असे कॉलेज आहेत किंवा काही अशा ठिकाणी जागा येतात, अशा ठिकाणच्या जागा येतात, तिथे इंग्लिश मिडियमच्या जागा भरल्या जातात. मागच्या वर्षी इंग्लिश मिडियमच्या खूप साऱ्या जागा आल्या होत्या इंग्लिश मिडियमच्या. तिथं फक्त इंग्लिश मिडियमचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचं D.Ed इंग्लिशमधून झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना तिथे घेतलं जातं, तर त्यांचा cut off सुद्धा जो आहे कमी लागतो. ठीक आहे, कळालं. आता उर्दू माध्यम, उर्दू माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत ॲक्च्युली यांच्या जागा मोजक्या येतात, पण विद्यार्थी सुद्धा मोजकेच आहेत, कमीच विद्यार्थी असतात उर्दू मिडियमचे. असं नाही की विद्यार्थी खूप भरपूर असतात. ठीक आहे, उर्दू मिडियमच्या जागा कमी येतात पण विद्यार्थी सुद्धा कमी असतात, म्हणून यांना सुद्धा स्कोप आहे. ठीक आहे, आता बघा यांचं उर्दू जर जागेसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर एक तर तुमचं 10वीपर्यंत शिक्षण उर्दूमध्ये झालेलं पाहिजे, किंवा D.Ed तुमचं उर्दूमध्ये असलं पाहिजे, किंवा B.Ed तुमचं उर्दूमध्ये असलेलं पाहिजे, झालेलं पाहिजे, तर तुमचं उर्दू मिडियमच्या जागेसाठी विचार होतो. ठीक आहे, मीडियम कळालं, मी सगळं सांगणार आहे तुम्हाला टोटल. ठीक आहे, आता येऊ आपण पदसंख्येवर. आता जर समजा पदसंख्या 10,000 आली, यदा कदाचित पदसंख्या 10,000 आली तर स्कोर जाणार आहे खूप हाय जाण्याची शक्यता आहे. जर 10,000 जागा आली तर ते कुठं कुठं वाटत बसणार त्या जागा? वर्ग 1 ते 5 साठी किती द्यायच्या, त्यापैकी 6 ते 8 साठी किती द्यायच्या, 9 ते 10 साठी किती द्यायच्या आणि 11 12 साठी किती जागा द्यायच्या जर 10,000 जागा आल्या तर. त्याच्यामुळे 10,000 जागा आल्या तर हा स्कोर जो आहे तो हाय लागणार आहे, हाय स्कोर लागेल आपल्याला. आणि जर समजा आपण जागेची आकडेवारी किती धरली, आता समजा जागेची आकडेवारी समजा आपण जवळपास 15 ते 20 हजारच्या आसपास आपण जागा पकडल्या की एवढ्या जागा येऊ शकतात. त्या केव्हा येतील? जेव्हा संच मान्यतेची नवीन धोरण जे आहे ते रद्द झालं किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली तर 15,000 ते 20,000च्या आसपास जागा येऊ शकतात. म्हणजे एवढ्या जागा येणं पॉसिबल आहे. ठीक आहे, आणि कमीत कमी भरती झाली तर 10,000 पदांसाठी तर होणारच आहे, हे तर कंपल्सरी आहे. मग 15 ते 20,000 पदांसाठी जर जागा झाली तर 100च्या खाली cut off येईल का बघा. म्हणजे उदाहरणार्थ काही विद्यार्थ्यांचं कसं म्हणणं होतं, सर माझे 130 मार्क आहे, ठीक आहे, माझा नंबर 11वी 12वीला लागेल का? आता बघा 130 मार्कवाला विद्यार्थी 11वी 12साठी लागणार का? मी रियालिटी सांगतो बघा काय. वर्ग 1 ते 5 साठी माझं म्हणणं आहे की 110 ते 125 वाला विद्यार्थी जो आहे, आता बघा इथे मी सगळं क्लिअर करून सांगतो तुम्हाला, नंतर 11वी 12वी येतो. 1 ते 5 साठी ज्या विद्यार्थ्याजवळ 110 marks आहे किंवा 110च्या समोर marks आहे, 110 किंवा 125, मागच्या वर्षी जो cut off होता 114, 115, 120च्या आसपास 1 ते 5चा, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा cut off राहील, त्याच्यामध्ये 4-5 marks ऍड होतील यावर्षी. 110 ते 125 प्लस cut off राहील 1 ते 5चा. 6 ते 8 साठी ज्या विद्यार्थ्यांचे marks समजा 110 किंवा 130च्या आसपास आहे, असे विद्यार्थी 6 ते 8 साठी जे आहेत मे बी विचार करू शकतात. नंतर 9 ते 10 साठी जे विद्यार्थी आहेत त्यांचा स्कोअर जाऊ शकतो 130 ते 140 पर्यंत. ठीक आहे, का जातो ते सुद्धा सांगणार आहे विथ प्रूफ. 11वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा स्कोअर जाऊ शकतो, जे 11वी 12वीसाठी अप्लाय करणार आहेत त्यांचा स्कोअर 140 ते 150 प्लस त्यांना लागू शकतात. कसे बघा आता मी सांगतो तुम्हाला. समजा उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याचे 130 मार्क आहे, ठीक आहे, हा उमेदवार काय करणार, याचं tait नाही आहे, याचं D.Ed नाही आहे, tait नाही, D.Ed नाही, हा विद्यार्थी कशासाठी अप्लाय करू शकतो किंवा कशासाठी एलिजिबल आहे? हा विद्यार्थी फक्त एलिजिबल आहे वर्ग 1 ते 5 साठी, तर तो नाही आहे एलिजिबल, कारण की tait लागते, D.Ed लागतं, tait नाही, D.Ed नाही त्याच्याजवळ. वर्ग 6 ते 8 साठी सुद्धा एलिजिबल नाही, कारण की tait paper पासच नाही तो पेपर 2. मग त्याचा विचार कुठे केला जातो? 9 ते 10 आणि 11वी 12साठी. मग 9 ते 10 आणि 11वी 12 जर याचा विचार करायचा तर सगळ्यात अगोदर विचार कोणाचा होणार? ज्यांचे marks 140च्या वर आहे, 140, जे 150च्या वर आहे, जे 160च्या वर आहे, जे 170च्या वर आहे, जे 180च्या वर आहे, जे 190 वर आहेत, हे विद्यार्थी कोणत्या जागेसाठी प्रिफरन्स देतील? काय वाटतं तुम्हाला? हे जे विद्यार्थी आहेत ना, हे समोरचे 150, 160, 170, 180, 190 वाले, हे विद्यार्थी प्रिफरन्स देणार सगळ्यात अगोदर 11वी 12वीला. मग अशा स्पर्धेमध्ये 11वी 12वीच्या एक तर जागा कमी असतात, खाजगीच्या जागा असतात, शक्यतो जिल्हा परिषदेच्या नसतात, पण रयत शिक्षण संस्था, शिवाजी शिक्षण संस्था किंवा स्वामी विवेकानंद संस्था अशा ज्या जागा येतात त्या जागा 11वी 12वीच्या जागा जर असल्या तर त्या विषयानुसार येतात. विशेष म्हणजे त्या विषयासाठी तो त्याच विषयाचा शिक्षक लागतो किंवा तो उमेदवार लागतो. तर त्यावेळेस यांचा स्कोअर 140 ते 150 प्लस जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे. नववी दहावीसाठी बघा आता, नववी दहावीसाठी सुद्धा जे मार्क कमी नाही लागू शकत, 130 ते 140 वाला marks इथं लागतील यांना. कारण का सांगतो ना, यांना ज्या उमेदवारांनी tait परीक्षा पास नाही केलेली किंवा ज्यांचं डीएड नाहीये ते सर्व उमेदवार बीएड झालेलं असेल, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल त्यांचं, मग त्यावेळेस तुम्हाला स्कोअर जो आहे 9 ते 10 साठी आणि 11वी 12वी, तुम्ही एक क्लिअर कट लक्षात ठेवा, जर तुम्ही 9 ते 10 साठी अप्लाय करताय किंवा 11वी 12वी साठी अप्लाय करताय तर त्यावेळेस तुम्हाला मार्क हाय लागणार, एवढं कन्फर्म. तुम्हाला marks या दोन्ही वर्गासाठी हाय मार्क लागणार तुम्हाला, जेवढे जास्त तेवढं चांगलं. ठीक आहे. आता दुसरी एक गोष्ट सांगतो की बुवा विद्यार्थ्यांचा marks समजा उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 124च मार्क आहे, मग हा विद्यार्थी लागणार का? 130 वाला तर लागला नाही 11वी 12वीला, मग 124 वाला लागेल का 1 ते 5ला? तर बघा आता 124 मार्क आहे पण हा 1 ते 5ला लागू शकतो का? तर हो, याचा आन्सर आहे असा आहे. का सांगतो मी तुम्हाला, जर 124 मार्क आहे पण या विद्यार्थ्याचं डीएड झालेलं आहे, या विद्यार्थ्यानं tait परीक्षा पास केलेली आहे आणि वर्ग 1 ते 5 साठी तो अप्लाय करू इच्छितो, तर 124 स्कोअरवर सुद्धा त्याची निवड होऊ शकते. का? कारण या 1 ते 5 जागा जिल्हा परिषदेच्या असतात आणि जास्तीत जास्त जागा असतात. कळतंय? tait pass केलेली आहे, डीएड आहे, डीएलएड आहे, त्याच्यामुळे त्याला फायदा झाला 124 मार्कचा. पण जिथे 130 मार्क होते किंवा 140 मार्क जरी आले एखाद्या विद्यार्थ्याला तरी सुद्धा तो उमेदवार घरी राहू शकतो. आता इथं बघ, हे तर तुम्हाला सांगितलंच मी, जागा कशा येतात तर जागा आस्थापना बघा कशा कशा आहेत. यावर्षी जिल्हा परिषदेच्या जागा ज्या आहेत त्या जास्त येऊ शकतात, संच मान्यता जर रद्द नाही झाली तर कमी येऊ शकतात. महानगरपालिकेच्या जागा जास्त येतील, नगरपालिकेच्या जागा सुद्धा जास्त किंवा कमी येतील आणि खाजगीच्या जागा जास्त येतील. हे तुम्हाला मी थोडक्यात सांगून दिलं. जिल्हा परिषदेच्या जागा तेव्हाच जास्त येतील जेव्हा संच मान्यता रद्द होईल, त्याचाच परिणाम जिल्हा परिषद जागेवर होईल आणि जागा जास्त येतील, अन्यथा जागा कमी येण्याची शक्यता जास्त आहे. महानगरपालिकेच्या जागा केव्हा जास्त येतील? सध्या स्थितीमध्ये जागा आहे, नगरपालिकेच्या सुद्धा जागा ज्या आहेत जास्त येऊ शकतात आणि खाजगीच्या जागा तर जास्त असतातच. ठीक आहे, त्याच्यामुळे या या आस्थापना आहेत यांच्या जागा येणार. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो इथे की तुम्ही म्हणाल की कशा प्रकारे आपण cut off ठरवायचा, तर cut off कसा ठरवायचा बघा. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क, समजा उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 100 मार्क आहे किंवा 102 मार्क आहे, ठीक आहे, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला 92 मार्क आहे तरीसुद्धा हा विद्यार्थी लागणार. जर त्यानं काय केलेलं असेल, जर त्याचं समजा D.Ed असेल किंवा TET परीक्षा पास आहे तो मॅथ आणि सायन्समध्ये, किंवा त्याचं समांतर आरक्षण आहे, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त किंवा अंशकालीन, अशा उमेदवाराचे marks 100पेक्षा खाली जरी असले ना, आणि त्याचं समजा इंग्लिश D.Ed आहे किंवा त्यानं कोणत्या ना कोणत्या प्रकारचं आरक्षण घेतलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्याला marks 92, 100 किंवा 102 जरी असले तरीसुद्धा त्याला घेतलं जातं, कारण की त्याच्या जागा राखीव असतात. ठीक आहे. आणि एखादा उमेदवार ज्याला 120 मार्क आहे, 120 मार्क आहे किंवा 130 मार्क आहे, मग अशा उमेदवाराचं काय होतं, अशा उमेदवाराला TET नसल्यामुळे आणि D.Ed नसल्यामुळं 120 130मुळे त्याला कुठं जावं लागतं, 1 ते 5ला होत नाही, 6 ते 8ला होत नाही. मग असे उमेदवार कुठे जातात, असे जेव्हा उमेदवार जातात 9 ते 10 आणि 11 12ला, तर 9 ते 10 आणि 11 12ला ऑलरेडी पहिले वरचेच जास्त आहेत ना, 140, 150, 160, 170, 180, 190 वाले जास्त आहेत वर, यांचीच गर्दी जास्त आहे. त्याच्यामुळे तुमचं कुठं निभावं लागणार आहे 9वी 10वीला आणि 11वी 12ला. त्याच्यामुळे मी काय सांगतोय, वर्ग 1 ते 5चा cut off जो आहे तो 110 125च्या मधात राहू शकतो. 6 ते 8चा cut off 110 ते 130, 9 ते 10चा 30, 130 ते 140, 11 12चा 140 ते 150. ज्यांचा स्कोर 90पेक्षा किंवा 100पेक्षा कमी जरी असला, जे मी सांगितलं आता, ते 100च्या आसपास किंवा 100पेक्षा खाली जरी असले, 60 जरी मार्क असले तरी सुद्धा त्याचं सिलेक्शन होईल, 70 मार्क असले तरी सुद्धा त्याचं सिलेक्शन होईल. फक्त तो याच्यामध्ये मोडत असला पाहिजे मी जे सांगितलं ते. आणि ज्या विद्यार्थ्याचा स्कोर 125 जरी असला, 130 जरी असला आणि 135 जरी असला तरी सुद्धा त्याच्याजवळ जर TET नसेल आणि तो फक्त 9वी ते 10 किंवा 11वी 12साठी म्हणतोय, तर त्यावेळेस कॉम्पिटिशन वर जास्त आहे, त्याची लागण्याची शक्यता कमी आहे, तरी तो लागू शकतो, त्यांना होप सोडायची नाही. असं नाही की तो लागणार नाही, तो लागेल, पण माझं काय म्हणणं आहे, त्याला कॉम्पिटिशन कोणासोबत करणं आहे, या वरच्या उमेदवारांसोबत त्याला कॉम्पिटिशन करणं आहे. ठीक आहे. तर I hope या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळलं असेल की कोणाला जे आहेत मार्क जास्त लागतात, कोणाला जे आहेत मार्क कमी लागतात. ठीक आहे. हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही एक बघा, तुम्ही कमेंट करा या व्हिडिओच्या खाली की तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला, कमेंट करा नक्की. आणि या व्हिडिओच्या साईडला किंवा या व्हिडिओच्या बाजूला एक सेक्शन आहे बघा, तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता त्यावेळेस दोन ऑप्शन दिसतात तुम्हाला, दोन टिक मार्क दिसतात कमेंटमध्ये, त्याला इकडे सरकवायचं. इथे जे आहे इथे एक हाईपचं बटन असतं, व्हिडिओला हाईप करायला नक्की, व्हिडिओला हाईप नक्की करा. ठीक आहे, व्हिडिओ हाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं कमेंट जे आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला स्कोअर किती आहे ते सुद्धा सांगू शकता, मी आन्सर देण्याचा प्रयत्न करेल आणि तुमची उत्तर देण्याचा प्रयत्न करेल आणि तुमचा जो cut off आहे तो सुद्धा सांगेल. तर अशा प्रकारे मी सांगितलं की 100पेक्षा कमी marks कोणाला लागतात त्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती सांगितली आणि कोणाकोणाला जास्त मार्क लागतात ते सुद्धा सांगितलं मी. ठीक आहे. तर I hope हा जो व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.